एकाच पायावर जायचं कडेपर्यंत. याच्या खाली याच पळत पळत, शाबास. साईडने. शाबास शाबास शाबास. यायचं खाली. बोजम बोजम बोजम, शाबास. जाऊ देवर, जाऊ देवर, जाऊ देवर, जाऊ देवर, शाबास. साईडला साईडला साईडला, डबल जम्प. शाबास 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 शाबास, जाऊ द्या. साईड चेंज, शाबास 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 शाबास, चला. जायचं फास्ट, हातावर वजन, हातावर हातावर हातावर. याचं खाली. शाबास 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 शाबास. हात खाली, हात खाली, खाल ना प्रेम्या नांगरे. येऊ द्या खाली, येऊ द्या खाली, शाबास. एकदम लॉंग, शाबास. बसून जम्प, गो. लांब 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 लांब. चला, हे चालू कर. शाबास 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 शाबास. कडेपर्यंत कडेपर्यंत. शेवटची पायरी. वाघमोडे खाली बस. चला खाली, शाबास. चला पळत पळत चला, शाबास. चला परत रेडी, गो. जम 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 जम, शाबास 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 शाबास. चला खाली, चला खाली, चला खाली, चला खाली, शाबास शाबास शाबास. लांब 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 आहे, शाबास. लांब लांब जम, लांब लांब जम, शाबास. चल नागर नागर, चल नागर, चल, शाबास.
चला खाली, चला खाली, चला खाली, शाबास. याचं फास्ट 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 फास्ट, शाबास. याचं कडेपर्यंत, याचं कडेपर्यंत, याचं कडेपर्यंत, शाबास. वरती जाय साईडने, जाय साईडने. चलो ऊपर. फक्त 20 सेकंद. फास्ट फास्ट करा, फास्ट करा, फास्ट करा, शाबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, शाबास, शाबास, शाबास. जागेवर फास्ट, शाबास, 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 शाबास. वन बाय वन जागेवर स्टार्ट. जागेवर, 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 शाबास, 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 शाबास. Fast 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 करा, फास्ट करा, फास्ट करा, फास्ट करा, शाबास. परत स्टेपिंग फास्ट फास्ट, परत 15 सेकंद. शाबास, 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 शाबास. Fast fast fast. One by one, शाबास. 10 सेकंद, 10 सेकंद, 10 सेकंद, फास्ट. शाबास, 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 शाबास. लास्ट स्टेपिंग 10 सेकंद, फास्ट. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, फास्ट. शाबास, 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 शाबास. रिलॅक्स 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 रिलॅक्स, शाबास. Stepping fast. ताकद लाव, ताकद लाव, ताकद लाव, शाबास, शाबास, शाबास. जागा फास्ट, जागा फास्ट. शाबास, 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 शाबास. One by one fast. Speed घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. जाऊ दे वर सफाई पाय. शाबास, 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 शाबास. वरती चल वाघमोडे, वाघमोडे, चल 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 चल, शाबास. चल प्रेम्या, फास्ट जागेवर. शाबास, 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 शाबास. स्टेपिंग फास्ट. परत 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 परत, शाबास, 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 शाबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, शाबास. वन बाय वन, 10 सेकंद, फास्ट. शाबास, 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 शाबास.
शाबास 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 शाबास. लास्ट स्टेपिंग 10 सेकंद, फास्ट. शाबास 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 शाबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, शाबास. स्टॉप, रिलॅक्स, शाबास. रिलॅक्स, रिलॅक्स, शाबास. खाल चला, खाल चला, पार्टनर घ्या, पाय पकडायचं, वरती यायचं, फास्ट पुश करा, चला शाबास, रेडी. पाय पकडा, पाय पकडा, याचं पुश करत फास्ट. शाबास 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 शाबास. लांब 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 लांब, घ्यायची बॉडी वळून, शाबास. शाबास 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 शाबास. जायचं खाली, पार्टनर चेंज करून यायचं, शाबास. शाबास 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 नागर, शाबास. पार्टनर चेंज, चला फास्ट. शाबास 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 शाबास. चला परत परत परत, शाबास.